कोणतीही गोष्ट मॅनिफेस्ट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं अगोदर सुरुवातीची जी आपली नकारात्मकता आहे तिला पूर्णपणे बाहेर काढायला हवं, तरच योग्य गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट होतात. आणि ही निगेटिव्हिटी जर आपल्या आयुष्यात असेल तर पॉझिटिव्हिटी कशी आणणार? तर त्याचं सोपं उत्तर काय आहे? सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला निगेटिव्हिटी बाहेर काढायला हवी आणि पॉझिटिव्हिटीला जास्तीत जास्त जागा आपल्या मनात करून द्यायला हवी. तर तुम्हाला वाटत असेल हे अवघड आहे, रोजचंच ते आहे, किती नाही म्हटलं तरी निगेटिव्ह विचार येतात. त्यासाठी माझ्याकडे एक जादूसारखा प्रयोग आहे, पण त्यासाठी सेशन अटेंड करायला लागेल. म्हणजे बघा नेमकं काय होतं, आपण विचार करायला जातो चांगला, एक दिवस आपण त्या विचारात राहू पण, पण परत काही दिवसांनी एखादी निगेटिव्ह घटना घडली की माणूस त्याच्यामध्ये अडकतो. मग ही अँझायटी, ह्या चिडचिडेपणा, राग, ताण, टेन्शन, डिप्रेशन ही सगळ्यात पहिल्यांदा स्वतःवर काम करायला लागणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला आपल्या थॉट कसे आहेत, आपण शब्द कोणते वापरतो त्याकडे लक्ष द्यायला लागणार. तुम्हाला काय वाटतं? काही जण म्हणतात शब्दांनी काय फरक पडतो? शब्दांनी खूप फरक पडतो. पहा, शब्दांनी वर पण देता येतो, वर म्हणजे ब्लेसिंग, आशीर्वाद पण देता येतात आणि शब्दांनी शिव्या पण घालता येतात. मग शब्द महत्वाचे आहेत की नाही? तर आजपासून एक काम, पहिल्यांदा शब्द बदलायचे आपले. हळूहळू जसजसे तुम्ही चांगले शब्द वापरायला लागाल तुमच्या बोलण्यात, विचारात, हळूहळू माइंड चेंज होत राहील. आणि त्यासाठी पहिल्यांदा आपल्या आत कोणते निगेटिव्ह शब्द आहेत हे तर पहिल्यांदा कळायला हवे, बरोबर की नाही? ह्याच्यामध्ये आता माझ्याकडे जे काही सेशन होतं त्याच्यामध्ये काय असतं, पहिल्यांदा तर स्वतःचीच स्वतः जबाबदारी घेणे. आपण जे इतरांवर ढकलतो, ह्याच्यामुळे असं झालं, त्याच्यामुळे तसं झालं, स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायची.
एनर्जी आपली आतली कशी क्लीन करायची, भूतकाळ कसा विसरायचा आणि पुढे कसं जायचं, वर्तमान काळात कसं राहायचं, ग्रॅटिट्यूडचा सराव कसा करायचा, कृतज्ञता कशी द्यायची, कशी वापरायची. थोडक्यात काय तर स्वतःची काळजी कशी घ्यायची, प्रगती कशी करायची आणि जगण्याकडं सकारात्मक पद्धतीने कसं पाहायचं. पहा, कधी कधी काय होतं, आपण जर म्हणजे हा रिसर्च बोलतोय आत्तापर्यंतचा, की बऱ्याच लोकांचं म्हणजे 10पैकी ॲटलिस्ट 6 लोकांच्या मनात कधी ना कधी आयुष्याबाबत खूप नकारात्मक, इतकं नकारात्मक विचार येतात की ते टोकाचा निर्णय घेतात किंवा घेऊ शकतात किंवा घेण्याचा विचार येतो मनात. हे खरं आहे आणि हे तथ्य आहे की माणूस सगळ्या बाजूंनी जेव्हा परिस्थितीत अडकला जातो आणि कुठेच काही मार्ग दिसत नाही, तर तो स्वतःची सुटका कशी करायची याचा अंतिम टोक गाठतो. पण हे करायची खरंच गरज नाही. त्याचं कारण एक सेशन तुम्ही जरी अटेंड केलं तरीही त्या सगळ्या गोष्टींमधून तुमची नक्की सुटका होईल. आणि मुळात ती एक समज येईल की आपण का करायचं आणि काय करायचं नाही, म्हणजे कोणत्या गोष्टी अंमलात आणायच्या आणि कोणत्या गोष्टीकडे फोकस द्यायचा, एवढं जरी कळालं तरी आयुष्याचं खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला येणार आहे. मुळात म्हणजे जगणं हे सकारात्मक रीतीने व्हायला हवं, त्याची जबाबदारी ही आपलीच आहे की आपण ते कसं करायला हवं. म्हणजे मनाचं जे आतलं मैदान आहे आपलं, तिथे आपण जिंकलो ना की जगातलं मैदानाचं काही फरक नाही. म्हणून पहिल्यांदा नकारात्मक काढणं, ती जी नकारात्मकता किंवा निगेटिव्हिटी आहे ती काढणं फार गरजेचं आहे. तर ठीक आहे, भेटू सेशनला. तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटत असेल आणि तुम्हाला सुद्धा सेशन जॉईन करायचं असेल तर खाली कमेंटमध्ये नक्कीच टाईप करा session. Thank you, thank you for your patience and thank you for your time. Bye.